तरी आहे.
काय चांगले आहेत बघ.
काय बोलतं आईच्या गावात एक नंबर.
असले आहेत बघ.
आणि आहेत काय?
आहेत आहेत.
आई शपथ, हाय त्याच्यात.
चांगलं दादा आज पुरा झाला.
आईला ह्याच्यात पण आहे आणि चांगली साईज आहे ह्याच्यात पण मित्र हो. काल आपण आहेत ना पिंजरे टाकलेले होते खेकडे पकडण्यासाठी, कुर्ले पकडण्यासाठी, तर ते आता मी काढूक चालला. सकाळी निघताना नाश्ता नाही केला होता म्हणून आंबे बरोबर घेतला बाय. खाडीत यायचा म्हणजे आहेत ना तीन ते चार किलोमीटर येऊ लागतं चालत, तेवढ्यात परत चालत जायचा. एवढं लांब खाड आहे. काल इकडेच पडलो होते मी. आर्यन आता पुढे जात आहे. इकडे एक पिंजरा टाकून ठेवलेलो होतो, बघूया. हाय एक तरी आहे.
काय चांगलेच आहेत बघ.
काय बोलतं आईच्या गावात एक नंबर.
असले आहेत बघ.
आणि पॉइंट पण परफेक्ट शोधलंच रे. किती आहेत? पाच आहेत ना?
होय, सहा आहेत वाटतं, सहा आहेत.
दोन लहान आहेत. हा सहा. एक नंबर, परफेक्ट पॉइंट. तर मित्र प्रत्येक वेळेत ना पॉईंट प्रत्येकाच्या लक्षात राहू पाहिजे. आर्यनाक माहिती आहे. आता इकडे टाकलेले आहेत ना, उद्या इकडे टाकून जमणार नाही.
एक मासो पण आहे, मासो पण आहे.
हा उद्या आहेत ना दुसऱ्या ठिकाणी टाकायचे काहीतरी. तर प्रत्येक वेळी पॉईंट बदलत राहायचे, एकाच ठिकाणी चा टाकून चालत नाही.
अरे परत
चला तर खाता आपण ओपन केलेला आहे. हे बघा, बघूया.
माका माहिती होतं हे भेटणार.
हे बघा, चांगली ही बघा केवढी आहे ती. ते पण बघा कसले आहेत ते.
हे भरलेलेच असणार.
चला ओके. तर मित्र आता दुसरं पिंजरं काढताय आर्यन. हय टाकलं होतं काय रे?
हो.
कोणी काढून वगैरे नाही ना नेलं नसते?
नाही नाही, आहेत
इकडे तसं कोण हात नाही लावचा. आहेत काय?
आहेत आहेत.
आई शपथ, हाय त्याच्यात.
चांगलं दादा आज पुरा झाला.
आईला ह्याच्यात पण आहे आणि चांगली साईज आहे ह्याच्यात पण मित्र हो. अरे हे बघ कसले आहेत ते.
चांगलं झालं आज तर.
अरे दोन ह्याच्यातच पुरा झाला. ह्या बघा, एक नंबर साईज आहे. ही बघा, ही पण बघा कसली येते. ही बघा, ही बघा. चला चांगलाच झालाय. चला आता दुसरं पिंजरं बघू जाऊया. आर्यन आहे ना मित्र हो, आता पुढे आपण दोन टाकलेले होतेत ना पिंजरे, ते आणूक जात आहे. तोपर्यंत मी बसून इकडे आंबो खातोय, आंब्याचा जरा आस्वाद घेतो. आर्यन आलो होता आणि तिकडे दोन पिंजरे टाकलेले ना, त्याच्यात एकाच्यात एकदम बारकी आहे, ती का आपण सोडून देऊ, आणि दुसऱ्याच्यात आहेत ना दोन मोठे आहेत. त्याच्यात पण चार पाच मिळाले असते ना, एक नंबर झाला असता. हे बघा,
जांभळी गया होता.
काय म्हटलं खाव कुरकुरे आणले की काय पाय
पाय आहेत ते.
कुर्ली पकडताना आहेत ना, हे मागचे दोन पाय असतात ना, त्या साईडने खालच्या साईडने पकडायचे, तर त्यांना काही करूक नाही मिळत.
सॉरी.
ही चप्पल आहेत, हे बघा, ह्या पिल्लू आहे, त्या सोडून द्यायचं आहे.
आता भेटलं का वाटतं केवढी
अरे ती बारकी गेलेली इकडची अगोदरची, ती घेतलं इकडे बारकी.
खेजी. हा घे ह्याची घे. तलवारीच काढल्या नाहीत. ते जरा हे करा, ते डेंगे तुटले.
हे बघा आता हे जे लहान लहान कुर्ले आपल्याला मिळाले आहेत ना, त्यांका एका साईडला सोडता आहे मी. हे बघा, एक दोन तीन, ठीक आहे. असे तीन आपल्याला लहान मिळाले होते, ते सोडून दिलेले आहेत. मोठे झाले की मिळतील आपल्याला. हे बघा आर्यनने आहेत ना आता साड काढलेले आहेत. एका साड बोलतात, कालवा असतो त्याच्यात, पण मोठी होतात तयार, त्यांका साड बोलतात
ते काकेक दिले जराशे असले.
काढून.
हा एक दगड मध्ये एक दोन.
तर बघा ह्याच्यात तुम्ही आता बघू शकता कालू केवढा मोठा आहे. तर आता या कच्चा खायचा, जरा धूप पाहिजे. हे बघा याच्यात कच आहे. हे बघा, खाता तू नाही खात?
नाही तू खातायस?
मग कशा फोडतायस? मी ह्या खातोय. हा बघा धुतल्यानंतर आहे का एक नंबर. आता आपण जरा पुढे आला आहे आणि आर्यन हो बघा इकडनं खाली उतरत आहे. रिस्की आहे या, तो काय मॅन वर्सेस वाईल्डच आहे. ओके चला आता आपण आहेत ना हे कुर्ले आहेत ह्या क्रेटमध्ये होतो या. हे बघा, हे बघा एवढे कुर्ले मिळाले. हे जर तो तो ते जावे खाली. हे बघा मित्रो, एवढे कुर्ले आता आपल्याला मिळालेले आहेत. जरा पुसतो फडक्यान.
असं बॉट दिले बघ काय करतो काय.
तर मित्रो एवढे सारे आता आपल्या पुन्हा एकदा खेकडे मिळालेले आहेत आणि पुन्हा एकदा तिकडे पिंजरे टाकलेले पण आहेत. गेल्या वेळी पण आपल्याला दहा एक मिळाले होते, आता पण जवळजवळ तेवढेच आहेत. तर आजचं ह्यो छोटंसं ब्लॉग कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज रोहित आणि अर्जुन नव्हते आपल्याबरोबर, टाकताना होते. आज मजा आली रोहित. काल तुका ओरडले घराशी?
नाही.
आजोबा काय बोलले? मारल्याने ना? अर्जुन सांगत होतो मारल्याने म्हणून.
काय?
मी तुला का पण गेलेलो वाटतं काल.
काय सांगितलं नाही?
सांगते ना काय ते त्यांच्या घरात काहीतरी संगत असतं ना.
कोण? अच्छा, म्हणून वाचलं, नाही तर काल आलो होतो.
पण गेलेलो तुमच्याबरोबर.
विदुला पण गेलो ना.
तर मित्रो, व्हिडिओ कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.